नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी. नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
NS Abhishek.
नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदांती आहे. आज 19 फेब्रुवारी, आपण आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी 1645 मध्ये आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. त्यांनी बादशाह औरंगजेब या मोठ्या शत्रूचा पराभव केला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गरिबांना सुखी केले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
वडिलांचे नाव शहाजीराजे. राजमाता जिजाऊ यांनी बाल शिवबाला रामकृष्ण यांच्या गोष्टी सांगे. जाता जाता एवढंच बोलून जाते, जाता जाता एवढंच बोलून जाते. श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखली आग. राजा आमचा शिव छत्रपती, एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर.
रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. अख्ख्या जगाला हेवा वाटला पाहिजे असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवराय आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या लोखंडे. आज 19 फेब्रुवारी आहे.
राजा तुला माझ्यात रुजू दे. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे.
ढोल नगारे घुमू द्यात रे, चढू द्यात चौघडे.
खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी. खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.